नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी बिना अस्तरचा ब्लाऊज माझ्याकडे आलेला आहे कस्टमरचा शिवायला, तर त्याचीच कटिंग आणि स्टिचिंग दाखवत आहे मी तुम्हाला. तर सर्वात अगोदर मी हे पॅटर्न टाकून घेतलेलं आहे आणि इकडनं एक एक बोट वाढून घेतलेलं आहे, जसं मी पॅटर्नवरती लिहिलेलं आहे सेम त्याच पद्धतीने. आणि बिना अस्तरचा आहे त्यामुळे आपल्याला ही जी काही क्रॉसपट्टी आहे ही वाढव घ्यायची आहे, म्हणजे डबल फोल्ड करण्यासाठी. आता हे सर्व मी एका ठिकाणी म्हणजे मार्किंग करून घेतलेली आहे ह्या पॅटर्नची. आणि क्रॉसपट्टी आपली कटोरी बघा बरोबर आपण त्याचं जे टक्सचं टोक येत असतं ते इथं यायला यायला पाहिजे या कोपऱ्यामध्ये, म्हणून अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण ही कटोरीची मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग पण करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे पॅटर्न ठेवून, पण तुम्हाला दिसत नाही तर मी जवळून पण दाखवत आहे. खडूने मी मार्क करून घेतलेला आहे. आता जसे पॅटर्न ठेवलेले आहे तशीच आपण म्हणजे मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग पण करून घेत आहोत. तुमचं जे काही माप असेल ते तुम्ही इथे पॅटर्न बनवून ठेवायचे. मी अगोदरच बनवलेले असतात, मी या अगोदर पण सांगितलेले आहेत. माझ्याकडे तीन मापाचे पॅटर्न आहेत, म्हणजे एक लहान, मध्यम आणि एक सर्वात मोठा, असं चव्वेचाळीस साईजपर्यंत. आणि तेच पॅटर्न मी टाकत असते आणि त्याच्यावरतीच फक्त कमी किंवा जास्त करत असते साईडला, जसं मी त्याच्यावरती लिहिलेलं असतं. आता हा चौतीस साईजचा आहे, हा छाती चौतीसची आहे आणि त्याचीच आपण इथे कटिंग आणि स्टिचिंग बघत आहोत. तर जास्त जर मोठा झाला तर मी स्टिचिंग दुसऱ्या व्हिडिओत दाखवेन. बघते आता एडिटिंगच्या वेळेस कळेल मला किती मोठं होतं आहे, कारण की हा पूर्ण शूट होऊन एक तासाच्या वरती झालेला आहे. मग आता तो बघू आपण, जास्त मोठा झाला तर मग दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ देईल मी तुम्हाला, ठीक आहे. आता हा कटिंग आणि बघूया किती म्हणजे छोटा होतोय मोठा होतोय, त्यानुसार व्हिडिओ बनवते मी, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही क्रॉसपट्टीची पण कटिंग करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण ही बघा बॅक साईड, साईड भाग, क्रॉसपट्टी, कटोरी आणि बाही. बाही तर माझी बाही लांबी आहे साडेचार, तर त्यामध्ये मी एक ते दीड इंच वाढव घेतलेला आहे फोल्ड करण्यासाठी, कारण की हा बिना अस्तरचा आहे. तर सर्वात अगोदर मी इथे पाठीचा भाग घेतलेला आहे आणि त्याला बघा असं बरोबर मध्यभागी फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला इथे पाठीचे टक्स देऊन घ्यायचे. तर फोल्ड बाजूच्या बाजूने चार इंच आणि वरती पण चार इंच आहे, तर चार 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 इंचावरती मी दोन्ही पाठीचे टक्स म्हणजे मार्किंग करून घेतलेली आहे आणि यावरतीच आपण स्टिचिंग पण करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुमचं माप कितीही असू दे, पण पाठीचे टक्स हे आपल्याला चार इंचावरतीच देऊन घ्यायचे असतात. तर इथे बघा मी लॉक पण करून घेतलेले आहे आणि दुसऱ्या साईडचा पण आपण पाठीचा टक्स देऊन घेऊया. बरं, पाठीचा टक्स देऊन झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपल्याला इथे कंबरपट्टी लावावी लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे हाच ब्लाऊज पीसचा जो काही उरलेला कपडा आहे तोच कट करून घेत आहे आणि माप चेक करत आहे बरोबर पुरत आहे का नाही कमरेला. आणि साधारण दोन इंच रुंदीची पट्टी आहे, मी विदाऊट मेजरमेंट घेतलेली आहे, तरी मी तुम्हाला पुढे याचं माप सांगते किती आहे ते. अगोदर व्यवस्थित स्ट्रेट लाईन कट करून घेत आहे, ठीक आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण ही चेक पण करून घेत आहोत, तर पुरत आहे बरोबर. आणि ते आपल्याला अशा पद्धतीने बघा दोन इंचाची रुंदी आहे आणि अशा पद्धतीने पाठीला पट्टी स्टिच करून घ्यायची आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही पाठीला पट्टी लावून घेतलेली आहे. तुम्ही नंतर याला हात शिलाई पण करून घेऊ शकता. आता यानंतर आपण हे साईड भाग आणि कटोरी जोडून घेऊया. तर बघा हे समोरासमोरील अगोदर दोन्ही साईडचे दोन दोन बाजूंना ठेवून घेऊया आणि अशी स्टिच करून घेऊया. तर एक बाजूला ठेवते, एका पार्टची मी स्टिचिंग तुम्हाला करून दाखवते. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही कटोरी आणि साईडचा भाग पकडायचा आहे आणि अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. क्रॉस पट्टी जोडण्याच्या अगोदर आपण ही वाढव असेल तर स्ट्रेट कट करूया आणि इथे कटोरीचा टक्स देऊन घेऊया. तर घडी दीडची आहे आणि उंची अडीच आहे, म्हणजे दीड बाय अडीच इंचाची आपण इथे कटोरीचा टक्स देऊन घेतलेला आहे. आणि मी प्रत्येक पार्टला तुम्हाला सांगितलेलंच आहे, अशाच पद्धतीने टक्स देऊन घेत असते. आता बघा हे दोन बाजूच्या दोन क्रॉस पट्टी ठेवून घेतलेली आहे. खाली मी मार्किंग केली आहे क्रॉस पट्टीची आणि जेवढं वाढव घेतलं होतं तेवढी फोल्ड करून घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी डबल डबल पण घेऊ शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस पट्टी जोडून घ्यायची आहे. आणि यावरती मी पुन्हा पुन्हा डबल टिप पण मारून घेते, म्हणजे आपली ही शिलाई पक्की राहील. ठीक आहे. आणि सेम अशाच पद्धतीने आपण दुसरा पार्ट पण स्टिच करून घेऊया. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, याच पद्धतीने मी इकडच्या साईडचा पार्ट पण जोडून घेतलेला आहे, साईड पॅटर्न, कटोरी आणि क्रॉस पट्टी. आता हे दोन्ही पार्ट आपल्याला असे चेक करून पाहिजे, थोडंफार कमी जास्त असेल तर ते तुम्ही कट करून घेऊ शकता. दोन्ही पण आपण चला आता चेक करून बघूया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा भाग चेक करून बघत आहोत आणि जो एक्स्ट्रा असेल तिथे अगोदर मार्क करायचं चॉकने आणि तेवढा भाग जेवढा एक्स्ट्रा वाटत असेल तेवढा तुम्ही कट करून घेऊ शकता. पुन्हा साईडच्या बाजूने पण मुंड्यापर्यंतचं माप चेक करून घ्यायचं, क्रॉसपट्टी आणि साईडचा भागाचा जो आहे तो त्याच्यात पण थोडाफार फरक असेल तर तस तिथे पण तुम्ही अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि थोडंफार कमी जास्त असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे चेक पण करून घेतलेले आहे दोनही पार्ट. आणि गळ्याच्या बाजूने मी इथे अर्धा इंच डाऊन कट करून घेत आहे, म्हणजे आपलं शोल्डर खाली उतरू नये म्हणून मी अर्धा इंचाची डाऊन कटिंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर हुकपट्टी आणि लुकपट्टी लावण्यासाठी मी इथे पुन्हा ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हुकपट्टी आणि लुकपट्टी लावून घ्यायची आहे. मी या अगोदर पण हुकपट्टी लुकपट्टीचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचबरोबर कटिंगचा सेपरेट व्हिडिओ आहे, अस्तरचा सेपरेट व्हिडिओ आहे, अस्तर कसं जोडायचं तो पण. पण ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं एकत्रितच दाखवत आहे आणि जास्त मोठा झाला तर प्लीज तुम्ही तेवढं समजून घ्या, कारण की मी हे सर्व एकाच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होतो जास्त सगळं एकाच व्हिडिओमध्ये दाखवायचं असेल तर. तर बघा या साईडने मी हुका लावण्यासाठी पट्टी लावून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूला आपण हुकाचे घर बनवून घेऊया, म्हणजे हुकाला याच्यासाठी लुक पट्टी कशी लावायची ते बघूया. त्याला पण खालच्या बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे आणि ही आपण आतील साईडने अगोदर जोडायला सुरुवात करत आहोत आणि नंतर वरतून ती पलटी मारून त्याच्यावरती आपण हुकाचे घर मार्किंग करून घेणार आहोत. ठीक आहे.
आता ही बाहीची आपण स्टिच करण्यासाठी अगोदर एक सेंटरला मार्क करत आहोत आणि एफ म्हणजे एफ म्हणजे फ्रंट साईड आणि बी म्हणजे बॅक साईड असा जो फ्रंटचा मुंडा असतो तो आतून असतो, तशी इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. सेंटरला पण मार्क केलेले आहे आणि मला इथे बा बाही लांबी हवी आहे साडेचार इंच कस्टमरची आहे त्यामुळे, आणि एक्स्ट्राचा जो काही पार्ट घेतलेला आहे मी बघा साडेचार इंचावरती मार्क करत आहे आणि खालचा पार्ट फोल्ड करत आहे. तर मी इथे पाच इंचावरती मार्क केलं आहे कारण की वरती शोल्डरच्या बाजूने पण आपल्याला अर्धा इंच फोल्डिंगसाठी लागणार आहे, म्हणून मी पाच इंचावरती मार्किंग करून बाही शिवून आपल्याला तयार हवी आहे साडेचार इंचाची. तर बघा अशा पद्धतीने बॉटमच्या साईडने मी इथे डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तुम्ही नंतर इथे हवं तर हात शिलाई पण करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मी बाही तयार करून घेतलेली आहे म्हणजे बॉटमच्या साईडनी. तर दोन्ही पण बाया एकावर एक ठेवून तुम्ही चेक करून घ्यायचे आहे. <coughs> तर बघा अशा पद्धतीने मी व्यवस्थित ठेवून घेत आहे. मगाशी मी तो म्हणजे थोडंफार कमी जास्त असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घ्यायचं आहे. आणि बघा सेंटरला पण मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. पुन्हा पुन्हा मी सेंटर मार्क करत आहे म्हणजे आपलं मागे पुढे होऊ नये जोडताना आपल्याला तो सेंटरपासूनच जोडायची आहे त्यासाठी. ठीक आहे. आता बाई जरा वेळ मी साईडला ठेवत आहे आणि गोट कसा मारायचा आपण ते बघूया ब्लाऊजला. बाई तुम्ही बाई जोडून झाल्याच्या नंतर पण गोट मारू शकता आणि आधी पण मारू शकता, काहीच अडचण नाही. आता गोट मारण्यासाठी मी इथे तिरपी पट्टी पण कट करून घेणार. ते उरलेला जो काही blouse पीस आहे त्यातूनच आपण हे दीड ते दोन इंच रुंदीच्या तिरप्या पट्ट्या कट करून घेणार आहे, कारण की गोट मारण्यासाठी आपल्याला तिरप्याच पट्ट्या हव्या आहेत. आता हे आपल्याला अखंड पट्टी भेटत नाही कारण की blouse जसा असतो त्यानुसार हे आपल्याला पट्ट्या जोडून घ्याव्या लागतात. आणि ती जोडण्याची पद्धत पण बघा कशी आहे. तिरप्या पट्ट्या आपल्याला बघा म्हणजे कशा ठेवून घ्यायच्या, मी तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवत आहे म्हणजे प्रॉपर तुमच्या लक्षात येईल.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही तिरपी पट्टी जिकडनं एक म्हणजे तिरपी पट्टी जोडायची कशी, एक जिकडनं छोटा भाग असेल तिकडनं दुसऱ्या पट्टीचा मोठा भाग ठेवायचा आहे. आणि एक मी सांगण्यापेक्षा तुम्हाला ते व्हिडिओमध्येच बघून व्यवस्थित कळेल, कारण की सांगण्यापेक्षा बघितल्यावरच ते व्हिडिओ लगेच कळून येतं. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने मी या पट्ट्या जोडून घेते आणि चेक करते की आपल्या गळ्याला केवढी पट्टी हवी आहे. मग त्यानुसार आपण त्याला जोड देत देत ही पूर्ण पट्टी गळ्याच्या मापची करून घेणार आहोत. आता मी मुख म्हणजे मागच्या गळ्याला आणि पुढच्या गळ्याला सोबतच गोट मारून घेत आहे, कारण की आपण अगोदर नव्हती मारली कोणत्याच गळ्याला. तर बघा थोडंसं कमी पडतंय तर त्याला अजून एक पट्टी मी जोड देऊन घेत आहे आणि आपण गोट मारून घेऊ. तर पुन्हा एकदा मी चेक करून बघते आता आपलं म्हणजे कुठे कमी जास्त असेल तर ती तुम्ही स्ट्रेट पट्टी कट करून घ्यायची आणि पूर्ण गळ्याला चेक करून बघायचं पुरती का नाही. तर मी आता ही एक्स्ट्राच घेतलेली आहे. तर बघा एका साईडने आपण सुरुवातीला थोडी फोल्ड करू आणि एका बाजूने दुसऱ्या बाजूने पण म्हणजे अर्धा इंचाची फोल्ड करून घेऊया ह्या पूर्ण पट्टीला. म्हणजे आपण जेव्हा आतमध्ये फोल्ड करू तेव्हा आपल्याला डबल फोल्ड करण्याची गरज पडत नाही. आणि अशाच पद्धतीने गोट मारण्याची खूप सोपी पद्धत आहे. मी बऱ्याचशा ताईंना गोट कसा मारायचा ब्लाऊजला ते तो व्हिडिओ दाखवा म्हणत होते, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर बघा एका साईडने आपण या पट्टीला व्यवस्थित अशी स्टिच करून घेतलेली आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर बघा हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे मला थोडासा स्पीड घ्यावा लागतो इथं मैत्रिणींनो, तेवढं तुम्ही समजून घ्या, कारण की जास्त व्हिडिओ मोठा झाला तर कुणीच बघणार नाही आणि तुम्ही थोडासाच व्हिडिओ बघता चार पाच मिनटं आणि त्याच्यानंतर स्किप करून पुढे जाता. त्यामुळं मला कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला बेस्ट क्वालिटी आणि एकदम लवकरात लवकर आणि चांगल्या पद्धतीने सांगता कसं येईल हेच मी एक प्रयत्न करत असते. पण तरी पण ही ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवायची तर व्हिडिओ फारच मोठा झालेला आहे, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने स्टिच करून घेतलेली आहे ह्या गोटला. आता एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपण कट करून घेऊया, <clears throat> म्हणजे जेवढा एक्स्ट्रा वाटत असेल तेवढा तुम्ही कट करून घ्यायचा. शिलाईवरती कट नाही करायचं एवढं लक्षात ठेवा. शिलाईच्या बाहेर जेवढं एक्स्ट्रा कापड वाटत असेल तेवढं तुम्ही कट करून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण ही पट्टी कट करून घेतलेली आहे एक्स्ट्राचा पार्ट आणि अशी फोल्ड करून आपल्याला बघा आतून साईड आणि बाहेरची साईड आणि या खाचेतच आपल्याला टीप मारून घ्यायची. म्हणजे तुम्हाला किती छोटा बारीक हवा आहे गोट त्यानुसार तुम्ही इथे गोट मारून घेऊ शकता. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवत आहे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि अशी आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. अगदी सावकाश दाखवत आहे आणि याच्यानंतर मग मी स्पीड घेणार आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण ब्लाऊजला गोट मारून घेतलेला आहे व्यवस्थित. तर बघा खूप सुंदर असा आपला गोट मारून झालेला आहे. जेव्हा तुम्ही बिना अस्तरचा ब्लाऊज शिवता तर तुम्ही अशा पद्धतीने त्याला गोट मारून घेऊ शकता, वेगळी पट्टी कट करून. ठीक आहे. तर बघा सुरुवातीला तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे तेव्हा तुम्ही अतिशय परफेक्टली हा गोट मारू शकता. आणि आतल्या साईडने पण आपली प्रॉपर फिनिशिंग आलेली आहे, म्हणजे कुठलाही धागा वगैरे आपला बाहेरून दिसत नाही आणि वरतून पण आपली प्रॉपर अशी फिनिशिंग आलेली आहे. तर चला आता आपण बाही कशी जोडायची ते बघूया आणि फिटिंग कशी करायची ते. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण इथे एफ आणि बी असाच म्हणजे मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे, तिथे मार्किंग केलेली. आणि बघा सेंटरपासूनच आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची. दुसऱ्या पार्टला पण आपण सेंटरपासूनच जोडायला सुरुवात करणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा सेंटरपासून जोडायला सुरुवात करतो बाही तेव्हा कमी किंवा जास्त होऊ नये आणि झाली तरी आपल्याला जास्त झाली तर कट करता येते आणि कमी पडली तर जोड पण देता येतो. त्यासाठी आपण ही मिडल पॉईंटपासूनच बाही जोडायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही एक बाई जोडून घेतलेली आहे एका साईडची. आता यावरती मी डबल टिप पण मारून घेते आणि दुसरी बाई पण अशीच जोडून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या दोनही बाया जोडून घेतलेल्या आहे आणि याच्यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण मारली होती. आता कस्टमरला इथे अस्तर नको होतं, त्यामुळे त्यांनी जसं blouse पीस आणून दिलं मला तसंच मी त्यांना इथे शिवून देत आहे. ठीक आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या अशा पीसाला अस्तर पण लावू शकता. तर मैत्रिणींनो, बाही जोडून झाल्याच्या नंतर थोडंफार तुमचं एक्स्ट्रा कमी किंवा जास्त असं कापड वाटत असेल तुम्हाला तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. थोडंफार अर्धा इंच किंचितसा फरक असेल तर ते तुम्ही असं कट करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित स्ट्रेट लाईन आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि आता यानंतर आपण ही राईट साईडनीच बाही जोडून घेणार आहोत, म्हणजे कडेचा पार्ट अगोदर राईट साईडनेच आपल्याला जसं म्हणजे फ्रंटचा पार्ट आहे तशीच जोडून घ्यायची कडेकडेने आणि नंतर आपण ती आतील साईडने टर्न करून घेणार आहोत. असं केल्यामुळे आपली इनविजिबल स्टिचिंग होणार आहे. ठीक आहे. तर बघा आता मी जसे आपण blouse वरच्या साईडने आहे तशीच आपण इकडेकडेने स्टिच करून घेऊया. आता हे आपण आतील साईडने रॉंग साईडने टर्न करून घेऊया आणि आतील साईडने आपण याच्यावरती पुन्हा टिप मारून घेऊ आणि फिटिंगचे मापं पण टाकून घेऊन याला फिटिंग करून घेऊया. तर फिटिंगचे मापं कसे घ्यायचे ब्लाऊजवरून ते पण मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा मी कस्टमरचा शिवलेला blouse आहे, तर त्यांनी तोच मला मापाला दिलेला आहे. आणि याच्यावरून मी तुम्हाला सांगते, पहिल्या हुकापासून तर मोंढ्यापर्यंतचं माप म्हणजे कसं घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी हा blouse पीस उलटा करून घेतलेला आहे. म्हणजे छातीच्या चौथ्या भागाचं माप आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि जिथं आपण फिटिंग केली तितकंच माप आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण साडेआठ इंचावरती मार्क करत आहोत आणि इथे कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर हा आहे सात इंच म्हणजे अठ्ठावीस कंबर आहे. ठीक आहे, आणि बाही गोलाई जे असेल ते तुम्ही इथे बाही गोलाईचं माप घ्यायचं. तर इथे बाही गोलाई आहे पाच इंच. अशा पद्धतीने आपण हे माप टाकून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुमचं जे काही माप असेल फिटिंगचे ते तुम्ही इथे टाकून घ्यायचे. आता इथे मी मापं टाकून घेते आणि स्टिचिंग पण करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते, कारण की व्हिडिओ ऑलरेडीच आपला अठरा मिनिटाचा झालेला आहे आणि अजून पण माहीत नाही मला किती होतोय पुढे, त्यामुळे मी टिपा मारून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे फिटिंगच्या टिपा मारून घेतलेल्या आहे दोनही साईडने आणि माया पण भरपूर राहिलेली आहे, म्हणजे तीन तीन टिपा आपल्या इथे आलेल्या आहे. ही जरी सोडली तरी ह्या तीन टिपा आपल्या आहेत एक्स्ट्राच्या. ठीक आहे, आता आपण हा राईट साईडला टर्न करून घेऊया blouse. तर बघा अशा पद्धतीने आपला हा blouse शिवून रेडी झालेला आहे पूर्णपणे. अजून माझ्या इथे हुका लावायचे बाकी आहेत, पण हा पूर्ण blouse कंप्लीट झालेला आहे शिवून, फक्त हुका बाकी आहे. आणि खूप सुंदर मी बिना अस्तरचा ब्लाऊज कसा स्टिच करायचा ते तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याचबरोबर गोट कसा मारायचा तेही दाखवलेलं आहे, सर्व एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. आणि बॅक साईड पण तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की कशा पद्धतीने आपण हा बिना अस्तरचा ब्लाऊज स्टिच केला गेलेला आहे. ठीक आहे, तर बघा अगदी सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग सगळं एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.